सदरक्षणाय खल निग्रहणाय, माणसातला देव माणूस म्हणून पोलीस खात्याकडे पाहिलं जातं. आणि सलामी झाली, कुस्तीला सुरुवात झाली. सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा, आद्य क्रांतिकारी नेत्याचा जिल्हा सातारा. आणि खाशाबा जाधव पैलवानाचं नाव तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेल्सिंकी ऑलिम्पिक मध्ये या भारताला पहिलं पदक मिळवून दिलं. नोकरीसाठी वनवन भटकत होते, पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं पैलवान खाशाबा जाधव यांना आणि जन्माची भाकरी दिली. पोलीस खाता आणि कुस्ती लई जवळचं नातं आहे. दोन हजार अकरा, बारा आणि तेरा या महाराष्ट्राचा पहिला निबल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव आज डीवायएसपी, पैलवान विजय चौधरी डीवायएसपी, सुनील साळुंके, पैलवान राहुल आवारे हे डीवायएसपी. कुस्ती आणि पोलीस खातं जवळचं नातं आहे. तगडी कुस्ती चालू आहे. साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मैदान खचाखच गच्च भरलेलं आहे. ही कुस्तीची किमया आहे आणि सिकंदर शेख लढायला लागलेला आहे. हिंदुस्थान गाजवणारा हा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान सिकंदर शाहू विजय गंगावेस तालीम वस्ताद विश्वासदादा हरगुले आणि समोरचा प्रिन्स कोल्हे पंजाबचा. पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा महामुकाबला चालू आहे आणि तज्ञ पंचांची नियुक्ती केलेली आहे. एकेकाळचे महान मल्ल आणि विद्यमान आमदार महेश दादा लांडगे दादांची पंच म्हणून नियुक्ती आहे. तुका म्हणे जातीचे असावे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. साहेबांसाठी टाळ्या करा. Welcome. साहेब उपस्थित झाले.
आणि
साहेबांचा मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय.
धमाळ साहेब आखाड्यात आलेले आहेत. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावा लागते. पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा तिकडे, त्याच्या वंशाला जावं लागतं तेव्हा कळत असतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
बस.
सर्वांनी पुन्हा एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. हात वर करा. जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, वाघेश्वर महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, बोला बजरंग बली की, भारत माता की. धन्यवाद.
अवघं दुमदुमलं चऱ्होली गाव.
याच साठी केला होता टास, याच साठी. आणि हो आणखी डमाळ साहेबांचा मानाचा फेटा बांधून सन्मान झालेला आहे.
डमाळ साहेबांचा सन्मान.
स्वप्नील लांडगे मानाचा फेटा बांधला जातोय. फेटा कुणाला बांधला जातो? सन्मान कुणाचा केला जातो? मानाचा फेटा बांधला जातो. बाजारात गेल्यावर पन्नास शंभर रुपयाला तर त्या फेटा मिळतो, पण त्या फेट्यामध्ये खऱ्या अर्थानं तो मान आहे, म्हणून मानाचा फेटा बांधला जातो. बरोबर. तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान, अशी कुस्ती चालू आहे. भारत देशात सर्वाधिक लोकप्रियता जास्त मिळवलेला पैलवान सिकंदर आणि समोरचा प्रिन्स कोहली आहे. कालच मुळशी तालुक्यात पौडला सिकंदरची कुस्ती होती.
उमेश
उमेश मतोरा बरोबर मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पैलवान अमित भाऊ पिंगळे आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेलं मैदान. बस. आणि सिकंदर आक्रमक झालेला आहे, काही घडू शकतं. तगडी कुस्ती आहे, जबरदस्त मैदान, दिलाने धाडसाने लढणारा पैलवान. अनेक वेळा सांगितलं, तीच बरंच छाती असते, पण सुपारी एवढं काळीज असावं लागतं. ओ बस, कुस्ती आहे कुस्ती. ही कुस्तीची किमी आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच ध्येयानं लाखो रुपयाची उदर कुस्तीवरती होते. राजेश्री संपल्यानंतर लोकाश्रयातून दानतदार मंडळी समोर आली. केवळ कुस्तीसाठी हा अटास आहे. येणारी तरुण पिढी निरोगी निरस्ती राहावी, सशक्त आणि बलशाली व्हावी. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. संतती चांगली असेल तर संपत्ती राहत असते, ही वस्तुस्थिती आहे. तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान चालू आहे. आजच्या मैदानामध्ये नंबर एक ची कुस्ती चालू आहे. चऱ्होली तालुका हवेली जिल्हा पुणे. पुणे विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख. ही संतांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे. जे डोक्याने चालतात ते म्हणत आणि अज्ञानी समाजाला ज्ञानी करण्याचं काम करतात ते संत. या संतांच्या भूमीत मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे.
वा, येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे.
सहकारी अनेक जण भेटतात. अमृता मामा भोसले, बरोबर का? दादांच्या काळातले सगळे पैलवान, त्याचबरोबर मुरलीधरांना मोहोळ हे दादांचे सह अध्यायी पैलवान. याच कुस्तीने, याच लाल मातीने आमदार महेश दादा लांडगे यांना दिल दिला धाडस दिलं, लढण्याची ताकद दिली, जनमानसात फार मोठं स्थान दिलं. आज आमदार आहे. दादांसाठी सर्वांनी जरा टाळ्या करा. पण लाल मातीची आणि कुस्तीची कधीही नाळ सोडली नाही, कारण कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता. कुस्तीच ज्यावेळेस मानवाने या पृथ्वीतलावर जन्म घेतला त्यावेळेस मानवाला कुस्तीच करावी लागली. रामायण घ्या, महाभारत घ्या, त्यात कुस्तीचा उल्लेख आहे. कुस्तीचा उदय आणि कुस्तीचा विकास. या भारतावरती अनेक आक्रमण आले, डच आले, पोर्तुगीज आले, फ्रान्स आले, इंग्रज आले, किती आले किती गेले, पण कुस्ती कोणी संपवू शकलं नाही. घुटना ठेवण्याचा प्रयत्न करतोय पैलवान सिकंदर शेख. चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी आहे सिकंदर आणि समोरचा प्रिन्स कोहली, त्याच तोला मोलाचा. आणि खरोखर प्रेक्षकांनी फार मोठा उत्तम प्रतिसाद दिला. अगदी पाचशे रुपये, एक हजार रुपये पासून पाच लाख रुपये इनामापर्यंतच्या कुस्त्या बघायच्या त्या चऱ्होलीला. आज नंबर एक ची सिकंदर शेख आणि प्रिन्स कोहली चालू असलेली कुस्ती. पैलवान आमदार महेश दादा किसन लांडगे युवा मंच यांच्या वतीने सुनील बाबुराव तापकीर, समाधान भोसले, गणेश तापकीर आणि सोमनाथ सेठ घारे यांच्या वतीने पुरस्कृत केलेले. देणगीदारांसाठी टाळ्या करा की जरा. खरोखर प्रेक्षकांचा अभिनंदन आहे. देणगीदार आणि सर्व ग्रामस्थ, गावचा आकार आहे पण खरोखर फार मोठी शिस्त आहे, मी पण नाही, एक वाक्यता आहे, म्हणून हे शक्य झालेलं आहे. पुणे जिल्ह्यात, महाराष्ट्रात नावाजलेला हा शंभू महाराज आखाडा आणि वाघेश्वर सोकाम सेवा व समस्त ग्रामस्थ चऱ्होली यांच्या वतीने वाघेश्वर महाराज चषक आणि मानाची चांदीची गदा. बलवंताचा हत्यार गदा. गदा कोण असेल करणार, गदा कोणाच्या खांद्यावर जाणार हे ठरणार आहे. सुई पडली तर आवाज येईल, एवढी शांतता. दुसरा कुठला कार्यक्रम असता तर कमीत कमी पाच पंचवीस सिक्युरिटी लागली असती. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, विविधतून एकता, त्याचं नाव कुस्ती. इथं जात पात काही पाहिलं जात नाही. आपल्या मांडीला मांडी लावून बसलेला कोण आहे, कुठल्या जातीचा आहे, कधी पाहिलं जात नाही. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. एक किस्सा सांगतो, दादांना माहित आहे.
सुहास शहा जातीने मारवाडी. पिढीजात कोण पैलवान नव्हतं, कुणी लंगोळ लंग आंघोळीपुरता सुद्धा लंगोटा लावला नव्हता. पण पैलवान नावात ताकद काय आणि पैलवानाची समाजात प्रतिष्ठा काय हे जाणलं आणि पैलवान असलम काझीला दोन कोटीची तालीम बांधून दिली आणि दोन एकर जागा दिली. जिथं दहा लाख रुपये गुंठ्याचा दर आहे तिथं दोन एकर जागा दिली. आज शंभर ते दीडशे मुलं सराव करतायत. असलम काझी हा जातीने मुसलमानाचा पोरगा, सुहास शहा मारवाडी, आणि तालमीला नाव दिलं शिवराय व्यायामशाळा. म्हणून सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. इथं जात पात काही पाहिलं जात नाही.
करा की टाळ्या जरा हो.
आणि सिकंदर शेख पैलवान आक्रमक झालेला आहे. मोळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न सिकंदरचा. ओ बच गयो.
सरांनी आता शिवरायांचं नाव पुकारलं, कारण ज्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती ज्या तालमीला नाव दिलं जातं, परंतु आताची जी कुस्ती आहे, ज्या छत्रपतीने महाराष्ट्र अबाधित राखला त्या महाराष्ट्र आणि पंजाबची ही कुस्ती चालू आहे. आता अस्मितेचा प्रश्न आहे आणि कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडली जाणार नाही. आमदार आमदार साहेब दादांना सांगतो, कुस्ती निकाली होणार आणि प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं जाणार. पंजाब आणि महाराष्ट्राची दोन्ही वाघांची लढत आहे.
बरोबर, पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा महामुकाबला चालू आहे. आज आठवण आणि सचिन भाऊ सहा तीन एकोणीसशे पासष्ट चे रोस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सर्व पैलवानांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. म्हणून म्हणतो सर्वश्रेष्ठ दान अन्नदान. खरोखर पैलवानांसाठी किती करावं, काय काय द्यावं हे सरोलीकराकडून शिकून घ्यावं. आणि बराचसाच कुस्तीचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेलं आहे. माझे सहकारी Hangeshwar Dhaygude सर यांनी केसरी हा शब्द कुस्तीत कसा घेतला हे सांगितलं आणि कुस्ती निकालीच होणार आणि निकालीच करावी लागणार. कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या हजारो माय माऊल्या आमच्या कुस्त्या पाहताय. आणि सिकंदर पुन्हा आक्रमक झालेला आहे. मोळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न चालू आहे, पण सगळे हल्ले धुडकावतोय तो प्रिन्स कोहली आणि मोळी. ओ अबा बा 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 बा.
टाळ्या टाळ्या टाळ्या. अरे बाप रे बाप. सिकंदर शेख.
बोलो बजरंग बली की,
भाऊसाहेब काळे सर, भाऊसाहेब काळे, सायकल या.
वाघेश्वर महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की.